खलिद का शिवाजी या चित्रपटाच्या विरोधात सोलापुरात सकल हिंदू समाज एकवटला आणि ऐतिहासिक सत्य सांगण्याची मागणी करण्यात आली.
खलिद का शिवाजी या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती देण्यात आल्याचा आरोप करत सकल हिंदू समाजानं ठामपणे विरोध दर्शवला. चित्रपटामध्ये महाराजांच्या मावळ्यांपैकी 35% मावळे मुस्लिम होते आणि रायगडावर मुस्लिम समाजासाठी महाराजांनी मशीद बांधली अशी ऐतिहासिकदृष्ट्या आधारहीन आणि खोटी माहिती दाखवण्यात आली आहे, असं समाजातील नेत्यांचं म्हणणं आहे. सकल हिंदू समाजाच्या मते महाराजांच्या काळात विजापूरचा आदिलशहा, अहिल्यानगरचा निजामशहा, दिल्लीचा मुघलशहा तसंच गोवळकोंड्याचा कुतुबशहा अशा अनेक मुस्लिम सुलतानांकडून स्वराज्यावर सतत आक्रमणं होत होती. त्यामुळं महाराजांच्या निष्ठावान मावळ्यांमध्ये मुस्लिम समाजाचं प्रमाण अत्यल्प होतं, असे ऐतिहासिक पुरावे सांगतात. त्यामुळं चित्रपटातील दाखवलेली 35% मुस्लिम मावळ्यांची बाब ऐतिहासिक विकृती ठरते, असं मत व्यक्त करण्यात आलं. या विरोधासाठी शहरातील शिवभक्त आणि इतिहासप्रेमी एकत्र आले होते. यामध्ये शिवराज गायकवाड, सुधीर बहिरवाडे, आनंद मुसळे, ओंकार चव्हाण, प्रसाद झेंडगे, लतेश हिरवे, रोहित यादव, सिद्धू कानडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. उपस्थितांनी ठामपणे सांगितलं की ऐतिहासिक सत्याशी छेडछाड करून समाजात गोंधळ निर्माण करणारा कोणताही चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही. सकल हिंदू समाजानं स्पष्ट इशारा दिला की जर खलिद का शिवाजी या चित्रपटातील चुकीच्या बाबी काढून टाकल्या नाहीत तर व्यापक आंदोलन छेडलं जाईल. इतिहासाचं विकृतीकरण न करता सत्य घटनांवर आधारित चित्रपट निर्मिती व्हावी हीच जनतेची अपेक्षा असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. याबाबतचं निवेदन जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं.
आम्ही सांगू इच्छितो, या चित्रपटीमध्ये आम्ही छत्रपती त्यांना सन्मान आहे, छत्रपती शिवाजी महाराज एकरी याच्यात उल्लेख केले आहे. अद्याप त्यांनी काय म्हणले, 34 ते 35% सैन्य मुस्लिम समाज होते, अगदी खोट्या. आत्ता मुस्लिम समाज 35% नाही, त्या टायमाला काय असणार आहे? मी त्यांना प्रश्न करतो. चुकीचा इतिहास दाखवून लोकांचं दिशाभूल करण्याचं काम, हिंदुत्वाचा अपमान करण्याचं काम या पिक्चरद्वारे करालेत. आपण हिंदवी स्वराज्य स्थापन केले, कोणासाठी केले? इकडे दक्षिणला बघितलं, आदिलशाही, मुघलशाही, कुतुबशाही, निजाम हे विरोधक होते आणि विरोधक असताना हे जिहादी सैन्य कसं असणार त्या समाजाचे?
हे चुकीचं दाखवून तुम्ही हिंदुत्वाचं मन दुखवाला. जर विषय जर येणाऱ्या शुक्रवारी चित्रपट जर तुम्ही दिनदर्शक हे केला थिएटरमध्ये, जर आम्ही एकही विषय तिथं थिएटर ठेवू देणार नाही, तिथं बोर्ड राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला इशारा देतो.
का शिवाजी मुळात हा चित्रपट छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख घेऊन चित्रपट काढलेला आहे. हा चित्रपटाच्या निषेधात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो. हा चित्रपटामध्ये चुकीचा इतिहास दाखवण्यात आलेला आहे. रायगडमध्ये मशीद होता म्हणून आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुसलमान होते. एक 10 नावा आपल्याला इतिहासामध्ये सापडत नाहीत आणि लोक सर्रासपणे सांगतात की 35% मुसलमान शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते. देशात आता हा देशात 47 नंतर देशात आता 35% मुसलमान नाहीत, 18% 20% नाहीत. आणि मूर्ख लोक सांगतात की 35% मुस्लिम होते. अरे कुठून मुस्लिम आणला तुम्ही? ते अंगारक सांगता तुम्ही 10 अंगारक 18 अंगारक मुस्लिम आहेत. 10 नावा सांगा, तुम्हाला 5 नावापेक्षा एकही मुसलमान तुम्हाला मिळणार नाही. आणि सर्रासपणे सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ते 35% मुस्लिम होते. अजिबात मुस्लिम नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापना करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आणि स्थापन करत असताना एक दोन कोणतर सापडत असतील मुल्ला मौलवी, ते पगारी त्यांना मिळत होता म्हणून ते काम करत होते.